नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Daund पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पुणे सोलापूर रोडवर पहाटे अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलाय. सोमवारी पहाटे सव्वा चारच्या सुमारास पुणेवरून पंढरपूरला निघालेले कुटुंब चहा पिण्यासाठी Daund तालुक्यातील स्वामी चिंचोली गावच्या हद्दीमध्ये थांबलेले असताना अज्ञात दोन व्यक्ती टू व्हीलरवर येऊन कोयता दाखवून गळ्यातील सोने घेऊन तसेच सतरा वर्षीय मुलीवर चहाच्या टपरीमागे तिला फरफटत नेऊन अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलाय व त्या ठिकाणाहून ते पसार झाले. याबाबत अतिरिक्त पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस, Daund पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोपाळ पवार यांनी घटनास्थळाची पाहणी करून अज्ञात दोन व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. Daund तालुक्यातील या घटनेमुळे महिला असुरक्षित असल्याचं पुन्हा निदर्शनास आलंय. कारण Daund तालुक्यामध्ये गेल्या पाच दिवसांमध्ये खून, हाफ मर्डर तसेच आत्महत्येच्या घटना घडलेल्या आहेत. Star One Maharashtra News साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर, Daund.
आज पहाटे Daund पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सव्वा चार वाजताच्या सुमारास पुणे सोलापूर हायवेवर स्वामी चिंचोली या गावाच्या पुढे दोनशे तीनशे मीटर अंतरावर एक प्रवासी वाहन पुण्याहून सोलापूरला जात असताना त्या ठिकाणी एका चहाच्या टपरीवर चहासाठी चहा घेण्यासाठी पिण्यासाठी थांबलेले होते. त्यावेळेस एका वाहनावरून दोन त्या ठिकाणी युवक येऊन त्यांच्यावर जबरदस्तीने कोयता दाखवून त्यांच्या अंगातलं जे ज्वेलरी आहे त्यांनी ते जबरदस्तीने हिसकावून घेतलेलं आहे. त्यामधील एक सतरा वर्षाची जी मुलगी आहे तिला धमकावून त्यांनी त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे घेऊन जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. या अनुषंगाने Daund पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून सध्या त्या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.